जालन्यात संतप्त शेतकऱ्यांनी कृषी अधीक्षक कार्यालयासमोर उधळले निवेदन. फळबागाचे अनुदान मिळत नसल्याने शेतकरी आक्रमक. जालन्यातील भोकरदन तालुक्यातील थिगळखेडा गावातील काही शेतकऱ्यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत 2019मध्ये फळबागाची लागवड केली होती. सुरुवातीला 2 मस्टर देखील निघाले, मात्र कृषी सहाय्यक यांच्या हलगर्जीपणामुळे अनुदान मिळाले नसल्याने या शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी व त्यानंतर जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडे रीतसर तक्रारी केल्या. मात्र मागील 4 ते 5 वर्षापासून या जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाच्या चकरा मारून मारून शेतकरी अखेर थकले व त्यांनी लोकशाही मार्गाने जिल्हा कृषी अधीक्षक यांना निवेदन देऊन मागणी केली होती की जर आमचे थकलेले अनुदान मिळाले नाही तर आम्ही दिनांक 27 जून रोजी आपल्या कार्यालयासमोर निवेदनाची होळी करणार आहे. आणि या गेंड्याच्या कातडी असलेल्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे कानाडोळा केला व तुमच्याकडे जे होते ते करा असा सवाल करत शेतकऱ्यांना काही दिवसापूर्वी या कार्यालयातून हाकलून लावले होते. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज दुपारी 2 वाजता जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय JALNA यांच्या कार्यालयासमोर निवेदन फेकून देत आंदोलन केले आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी जिल्हा कृषी अधीक्षकांकडे वारंवार निवेदनाद्वारे मागणी करून देखील शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नसल्याने आज शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. तर लवकरात लवकर फळबागांचे अनुदान मिळावं ही मागणी देखील यावेळी या शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी शेतकरी सुदाम गाडेकर यांच्यासह इतर शेतकरी उपस्थित झाले होते.
काय काय झालंय, का आक्रमक झाला, कागद उधळले तुम्ही कृषी अधिकारी कार्यालय?
कृषी विभागाच्या हलगर्जीपणामुळे रोजगार हमी योजनेचे फळबाग लागवडीचे पैसे मिळत नसल्याने आम्ही अनेक निवेदनं जिल्हा कृषी अधीक्षक, उपविभागीय कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी, विभागीय कृषी सहसंचालक यांना सगळ्यांना दिले, तर त्यांनी दखल घेतली नाही. त्यामुळे आज आम्ही संतप्त होऊन निवेदनाची होळी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि शासनाला माननीय मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री, विभागीय आयुक्तांना विनंती करतो की त्यांनी तात्काळ शेतकऱ्यांना फळबाग लागवड अनुदानाचे पैसे देण्यात यावे. तसेच या हलगर्जीपणा करणाऱ्या कृषी विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबित करण्याची मागणी या ठिकाणी आम्ही शेतकऱ्याच्या वतीने करण्यात येत आहेत.